खेड तालुक्यातील आंबवली येथे लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या धरणाचं उद्घाटन शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. यावेळी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करताना माजी आमदाराचा राजकीय बाप रामदास कदमच आहे हे सर्वांना माहीत आहे, असं वक्तव्य शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलं. 1990 पासून संपूर्ण विभागाचं स्वप्न असलेला आंबवली धरण प्रकल्प अखेर सत्यात उतरला आहे. 10 फेब्रुवारी रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते आंबवली धरण प्रकल्प भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना रामदासभाई कदम यांनी तालुक्यातील माजी आमदाराचा राजकीय बाप रामदास कदमच असल्याचं वक्तव्य केलंय.
भावाभावामध्ये काय ठिकाणी भांडणं लावतात, मग एक भाव तिकडं एक भाव इकडं, हे धंदे चालले जातात. बांधवांनो, मला आपण 10 वर्ष पक्ष संघटना आणि 20 वर्ष आमदार घेतला, 30 वर्षाचे तुमचे आणि माझे संबंध आहेत, पण त्यानंतर अधिक देखील ते चालू आहेत. पण मी जातपात कधी पाहिली नाही. कोण कुठल्या समाजाचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या मातीचा आहे, कोण कुठल्या वातीचा आहे, कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, कोण तेली आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, गवळी आहे, बौद्ध आहे, ईसाई आहे, रामदास कदम मी कधीच पाहिलं नाही. या तालुक्यामध्ये मुस्लिमांसकट सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम आणि सगळ्यांचा विकास करण्याचं काम तुमच्या रामदास कदम यांनी केलंय, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि असं असताना इथं राव आणि पाटील कुठं तर दोघांमध्ये कटुता निर्माण करायची आणि मग राजकीय पोळी आपण भाजून घ्यायची, हे धंदे चालू असतील बांधवांनो, तर आपल्या सगळ्यांना सावध असलं पाहिजे, सावध झालं पाहिजे. यांच्या हातामध्ये काही नाही, पिल्लं कुठली? अहो, या पिल्लांना मीच तर मोठं केलं ना. ह्यांच्या पाया चपला नव्हत्या, पाठीमागे ठिगण लावले कपडे होते. हे आज आमदार आमदार झालेत ना माजी आमदार, यांना मोठा कोणी केला? यांचा राजकीय बाप रामदास कदम आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्हाला आज अगदी मी सत्य सांगतोय, मी खोटं कधी बोलत नाही. ज्या दिवशी या नालायक माणसाने खेडमध्ये तीन बत्तीच्या नाक्यावरती भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला, त्या दिवशी मी शपथ घेतली होती की याला गाडल्याशिवाय रामदास कदम स्वस्थ बसणार नाही. त्या दिवशी मी शपथ घेतली होती. आणि म्हणून योगेशदादाला मी इथं पाठवला मुद्दाम, गाडी याला.
इतकी मस्ती, इतका मास, भगव्या झेंड्याला जातोय आणि पायाखाली थोडा बसतो. हे वास्तव आहे बांधवांनो, हे वास्तव आहे. नाही तर मी योगेशदादाला कामगिरीमधून देखील आमदार केला असता की काय अडचण होती मला? काय अडचण नव्हती ना. पण तुम्हाला मोठा मी केला, तुम्हाला पंचायत समिती तिकीट, तुम्हाला जिल्हा परिषद तिकीट, तुम्हाला उपाध्यक्ष, आणि झालाच नशिबानं मग आमदार मी इथं आलो नाही सभा घ्यायला म्हणून. तुमची अवकात काय? कुणाला तुम्ही आव्हान देताय? आणि आज मला अभिमान वाटतोय. कालपर्यंत ऐकलं होतं बाप सवाई बेटा असतो, आज मी अनुभवतोय की बापापेक्षा बेटा अधिक चांगलं काम करतोय, पाहतोय.